अभिनेता amit bhanushali सध्या star प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेत अर्जुन ही भूमिका साकारतोय. त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. याचसोबत अमितचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा तितकंच चर्चेत असतं. त्याचा लेक रिदान चाहत्यांचं कायमच लक्ष वेधून घेत असतो. अमित आणि त्याची बायको श्रद्धा रिदानच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. तर आता रिदान त्याच्या पणजीला चालताना आधार देतोय. अनेकांनी कमेंट्स करत अमितच्या लेकाच्या संस्कारांचं कौतुक केलंय. अमित रिदानच्या अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. याचसोबत तो लहान वयात त्याला अनेक गोष्टी शिकवतोय. तुम्हाला रिदानचा हा गोड व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.